एका मुलीचा बाप त्या ठिकाणी याच्यासाठी शांत बसला की आपली मुलगी तिथून नांदतीये. आणि प्रत्येक आई वडील आपल्यावर एकच संस्कार देतात. माझ्या आईने मला जेव्हा सांगितलं की आज तू माझ्या घरात न जातीये, तर तू जेव्हा परत येशील तेव्हा तुझी तिरडीच आली पाहिजे, तू एकटी नाही आली पाहिजे. आणि त्याच्याप्रमाणे मी हा संसार या ठिकाणी केला. आणि ते केल्याने मला या ठिकाणी काय मिळालं हे तुम्हाला सगळ्यांना आज माहिती आहे. मी आतापर्यंत कधीच रडले नाही, आतापर्यंत मी कधीच कुठल्या गोष्टीची वाच्यता केली नाही, परंतु आज मला भरून आलं, कारण हे गाव माझं आहे आणि ह्या गावातल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे की मी काय केलं आणि काय नाही केलं. आणि आज तुम्ही माझ्याबद्दल एवढी घाणेरडी भाषा वापरताय, आज तुम्ही माझ्याबद्दल एवढं घाणेरडं बोलताय, हे मी काय आहे आणि काय नाही हे सगळं ह्या जनतेला या ठिकाणी माहिती आहे. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेल की
तर मंडळी, या आहेत कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाच्या शिंदे गटाच्या उमेदवार संजना जाधव. त्यांचे विभक्त पती Harshvardhan Jadhav हे त्यांच्यासोबत कसे वागले हे त्यांनी या जाहीर सभेत सांगितलं आणि उपस्थित असलेल्या तमाम माता भगिनींच्या डोळ्यामध्ये अश्रू तराळले होते. संजना जाधव यांनी आपण किती संघर्ष केलाय, किती त्रास सहन केलाय आणि एखादी स्त्री ज्यावेळेस या सगळ्या त्रासातून, या संघर्षातून बाहेर पडायचा प्रयत्न करते त्यावेळेस तिचा सगळीकडून आधार संपलेला असतो. परंतु ही जनता आता माझा आधार आहे आणि तुम्ही मायबापच माझे आधार आहात असं संजना जाधव यांनी यावेळेस जनतेला संबोधित करत असताना म्हटलेलं आहे. तर मंडळी, संजना जाधव यांनी त्यांच्या वडिलांबद्दल काय काय बोललं गेलं, माझ्याबद्दल काय काय बोललं गेलं, या सगळ्या गोष्टींचा उलगडा या ठिकाणी केला. आणि ज्यावेळेस एक स्त्री, एक माता, एक पत्नी आपल्या पतीच्या त्रासाला कंटाळून या सगळ्या गोष्टी सहन करते, बाहेर पडते, त्यावेळेस ती एका नव्या ताकदीनं उभी राहते असं त्या यावेळेस आवर्जून म्हटल्यात. बघूयात पुढे काय म्हणतायत संजना जाधव.
आणि माझ्यावर अनेक संकट आली, माझ्यावर अनेक अत्याचार झाले, पण मी आपल्या सगळ्यांना कधीच ते बोलून नाही दाखवले, कारण ती माझी संस्कृती नाहीये. कारण माझ्या मायबापाने मला शिकवलं. मी लग्न होऊन एका महिन्यात आले, मी एका महिन्यात काही सांगायला गेले तर माझे वडील मला म्हणायचे की तुला एक मूल होऊ दे, तुला एक मूल झाल्याच्या नंतर हा माणूस सुधरेल. मला मूल झालं, त्याच्यानंतर माझे वडील म्हटले की 40शी झाली की माणूस सुधरत असतो. 40शी झाली, त्याच्यानंतर जे सहन केलं त्याचा मोबदला तर मला मिळाला नाही, पण माझ्या जागेवर दुसरं कोण या ठिकाणी आणलं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. माझी जागा घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, परंतु तुमच्या हृदयात जी माझ्यासाठी जागा होती ती जागा या ठिकाणी कायम राहिली. ती जागा घेण्याचा प्रयत्न जरी केला गेला, परंतु ती जागा या ठिकाणी त्यांना घेता आली नाही. मी माझ्या वडिलावर वाटेल ते या ठिकाणी, माझ्या वडिलावर वाटेल ते आरोप झाले, परंतु आम्ही सहन केले. का सहन केले? की एका लेकीच्या बापाने ते सहन करायचे असता म्हणून सहन केले. एका मुलाचा बाप जरा असता तर तो या ठिकाणी रस्त्यावर उतरला असता, परंतु एका मुलीचा बाप आहे आणि एका मुलीचा बाप त्या ठिकाणी याच्यामुळे शांत बसला की
संजना ताई तुम आगे बढ़ो, संजना ताई तुम आगे बढ़ो.
प्रत्येक आई वडील आपल्यावर एकच संस्कार देतात. माझ्या आईने मला जेव्हा सांगितलं की आज तू माझ्या घरात न जातीये, तर तू जेव्हा परत येशील तेव्हा तुझी तिरडीच आली पाहिजे, तू एकटी नाही आली पाहिजे. आणि त्याच्याप्रमाणे मी हा संसार या ठिकाणी केला. आणि ते केल्याने मला या ठिकाणी काय मिळालं हे तुम्हाला सगळ्यांना आज माहिती आहे. मी आतापर्यंत कधीच रडले नाही, आतापर्यंत मी कधीच कुठल्या गोष्टीची वाच्यता केली नाही, परंतु आज मला भरून आलं, कारण हे गाव माझं आहे आणि ह्या गावातल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे की मी काय केलं आणि काय नाही केलं. आणि आज तुम्ही माझ्याबद्दल एवढी घाणेरडी भाषा वापरताय, आज तुम्ही माझ्याबद्दल एवढं घाणेरडं बोलताय, हे मी काय आहे आणि काय नाही हे सगळं ह्या जनतेला या ठिकाणी माहिती आहे. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेल की आपण जे मला नाव दिलंय संघर्ष कन्या, मी खूप संघर्ष केलाय, पण माणसामध्ये संघर्ष करण्याची पण एक ताकद असते. ती ताकद आता माझी कुठेतरी संपलेली आहे. आणि या संघर्षातून जर आज मला कोणी बाहेर काढू शकतं तर आपण सर्वजण या ठिकाणी आहेत. मी आपल्याला आपल्याला विनंती करते की आपणच सर्वजण मला या संघर्षातून बाहेर करा आणि आपणच मला या संघर्षातून काढा. मला खूप काही बोलायचं होतं, परंतु माझ्या भावना एवढ्या दाटून आलेल्या आहेत की या ठिकाणी मी जास्त काही बोलू शकत नाही. फक्त आपल्याला एवढंच सांगते की आपण फक्त मला एकदा आशीर्वाद द्या, आपण फक्त एकदा मला साथ द्या. आपण मला आशीर्वाद दिले, आपण मला साथ दिली तर भविष्यामध्ये मी आपल्या सर्वांना असं काम करून दाखवेल की तुम्हाला प्रत्येकाला या ठिकाणी अभिमान वाटेल की आपण ज्या व्यक्तीला मतदान केलं ते मतदान या ठिकाणी आपलं वाया नाही गेलं. असं काम मी आपल्याला भविष्यात करून दाखवेल. एवढाच शब्द आजच्या प्रसंगी देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, आपण म्हटलात आपल्या या संघर्षाच्या काळामध्ये.